seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अपडेट देणार आहे. एकूणच आपण बघतो की उत्तर भारतामध्ये सरकलेलं डिप्रेशन आता वेलमार्क लो प्रेशर म्हणजे तीव्र कमी दाबात रूपांतरित झालं आहे. दिल्ली आणि पंजाब, हरियाणाच्या काही भागात त्याचा प्रभाव आहे. तर पूर्व भारतात पुन्हा एकदा बांगलादेश, पश्चिम बंगालच्या दरम्यान नवीन तीव्र कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं आहे. नवीन कमी दाबाची दिशा नेमकी काय ठरते ते आपल्याला बघायचं आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला तयार झालेलं डिप्रेशन हे पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या दिशेने येण्याची शक्यता या ठिकाणी दाखवलेली आहे. त्यामुळे आता त्याची नेमकी दिशा कशी बदलते हे आपण बघणार आहोत. या उपग्रह छायाचित्रामध्ये मात्र आपल्याला बंगालच्या उपसागरामध्ये स्पष्टपणे नवीन डिप्रेशन तयार झाल्याचं दाखवण्यात आलंय. याची थोडी दिशा सुरुवातीला तरी महाराष्ट्राच्या दिशेने दाखवली जाते, त्यामुळे आपण बघूयात बाकी मॉडेल काय म्हणतायत. आपण पहिला अंदाज जो व्यक्त केलेला आहे त्यामध्ये आपण हे मध्य प्रदेश म्हणजे ओरिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश असंच जाईल असा अंदाज व्यक्त केलेला आहे. मात्र नव्याने जे काही अंदाज तयार होत आहेत ते विदर्भाला थोडं घासून ते जाईल असा अंदाज आहे. त्यामुळे बघूया, काही मॉडेल मात्र ते उत्तर प्रदेशकडे बिहारकडून सरकण्याचा अंदाज देत आहेत. त्यामुळे आता यापुढे तयार होणाऱ्या कमी दाबांना निश्चित अशी दिशा असणार नाही. जे एफ एस मॉडेलचा अंदाज सुरू करण्यापूर्वी आपल्याला मी आज ज्या बातम्या वाचल्यात आणि तुम्हीही त्या यदा कदाचित वाचल्या असतील की भारतीय हवामान खात्याने मान्सूनचा परतीचा प्रवास हा एकोणीस तारखेपासून पंचवीस तारखेच्या दरम्यान सुरू होईल असा अंदाज व्यक्त केला आहे आणि नियोजित वेळेतच मान्सून परत जातोय, कारण आपण देखील बावीस तारखेपासून सव्वीस तारखेच्या दरम्यान परतीच्या पावसाला अनुकूल वातावरण होईल असं आपण म्हटलंय. राजस्थानमधून पाऊस परतीचा प्रवास देखील होईल, परंतु यामध्ये अनेक अडथळे निर्माण होणार आहेत आणि साधारणपणे परतीच्या पावसाचा कालावधी हा शेवटचा सप्टेंबरचा आठवडा आणि एखाद दुसरा ऑक्टोबरचा आठवडा असा एक दहा पंधरा एक वीस एक दिवसाचा कालावधी असतो आणि त्यामुळे तो याही वर्षी असणार आहे, त्यामध्ये फार बदल होणार नाही. म्हणजे आपला अंदाजच आहे की जवळपास पंधरा सोळा तारखेपर्यंत ऑक्टोबरच्या पावसाळी वातावरण राहील, कारण मान्सून महाराष्ट्रात दाखल होण्यापूर्वी जो पाऊस होतो तसा मान्सून जाताना देखील मान्सूनचे वारे फिरल्यानंतर देखील परतीचा पाऊस होत असतो आणि ते वातावरण महाराष्ट्रामध्ये साधारणपणे आपल्या अंदाजानुसार दहा ते पंधरा तारखेपर्यंत राहू शकतं. मान्सूनने गेल्या वर्षी तीन ऑक्टोबरला पूर्णतः माघार घेतली होती. यावर्षी मात्र त्यात एक आठ एक दिवसाचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. जवळपास एकोणीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात कुठेही फारसं पावसाळी वातावरण तयार होईल असं दिसत नाही, परंतु एकोणीस तारखेला विदर्भाच्या उत्तरेकडून पावसाचं क्षेत्र निर्माण होऊ शकतं. वीस तारखेला महाराष्ट्रात स्थानिक पावसाचं वातावरण तयार होईल. एकवीस तारखेला त्यामध्ये भर पडण्याची शक्यता आहे. जी एफ एस मॉडेलनुसार महाराष्ट्रात मोठे पाऊस बावीस तारखेला दाखवले जात आहेत. त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्र असं संपूर्ण भाग दाखवला जातोय. म्हणजे तीव्र पावसाचं वातावरण तेवीस तारखेला दाखवलं जात आहे. म्हणजे एकवीस तारखेपासून तेवीस तारखेच्या दरम्यान जी एफ एस मॉडेलने पाऊस महाराष्ट्रात दाखवला आहे. अठरा एकोणीस तारखेला महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती असली तरी विशेष पाऊस असणार नाही, मात्र थोडं स्थानिक वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. विदर्भातून पावसाला वीस तारखेला सुरुवात होऊ शकते. मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र एकवीस तारखेला स्कायमेटने पाऊस सांगितला. पश्चिम विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण पावसाचं अतिशय अनुकूल वातावरण बावीस तारखेला, तीच परिस्थिती जवळपास तेवीस तारखेलाही असणार आहे. म्हणजे स्कायमेटने देखील महाराष्ट्रामध्ये दक्षिणी पट्ट्यातून एकवीस, बावीस, तेवीसला पाऊस दाखवला आहे. हा पाऊस जवळपास कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा या विभागात जास्त काळ राहणार आहे आणि या विभागात पावसाचं प्रमाण कमी असल्यामुळे ती पावसाची गरज भागून जाईल असा आपला अंदाज आहे. महाराष्ट्रात अजून भरपूर पाऊस होणार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी घाबरून जायची गरज नाही. एकवीस तारखेपासून पुन्हा पावसाला सुरुवात होऊन जवळपास अठ्ठावीस तारखेपर्यंत तो पाऊस सातत्याने पडणार आहे. ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार सध्या कोकण किनारपट्टीला ढगाळ परिस्थिती आहे, इतरत्र पाऊस उघडला आहे. या मॉडेलच्या अंदाजानुसार एकोणीस तारखेपर्यंत जरी कमी दाबाचं क्षेत्र किंवा डिप्रेशन छत्तीसगड, मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान असं गेलं तरी देखील महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण नाही. मात्र एकवीस तारखेपासून स्थानिक वातावरणास अनुकूल परिस्थिती निर्माण होईल. दक्षिणी पट्ट्यातून महाराष्ट्राच्या पावसाला सुरुवात होईल बावीस तारखेला आणि तेवीस तारखेपासून हे पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात वाढत जाईल. या काळात जरी उत्तर भारताकडे पाऊस नसेल तरी देखील मान्सूनचा परतीचा प्रवास अतिशय धीम्या गतीने होईल. उत्तर भारतातील डिप्रेशन जवळपास त्याचं अस्तित्व संपत आलेलं आहे. मात्र पूर्व भारतात नव्याने डिप्रेशन तयार झालं तर ते गतिमान असणार आहे. त्याचा प्रभाव सुरुवातीला तरी ओरिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश असा दाखवला जातो आहे. विदर्भावर त्याचा परिणाम होईल असं हवामान खात्याचा अंदाज आहे.
अजून त्याची दिशा अनिश्चित आहे आणि आपल्याला देखील वाटतं की विदर्भात त्याचा थोडा परिणाम होईल. हे डिप्रेशन भूभागावर आल्यानंतर देखील तीव्र आहे आणि राजस्थानपर्यंत त्याचा प्रवास अठरा एकोणीस तारखेपर्यंत होणार आहे. त्यामुळे एकोणीस तारखेपर्यंत कुठल्याही प्रकारचं मान्सूनचा परतीचा प्रवास होणार नाही. हे वातावरण जवळपास वीस तारखेपर्यंत आर्द्रता राजस्थानमध्ये ठेवणार आहे. आपला अंदाज आहे की बावीस तारखेनंतरच वाऱ्यांची दिशा बदलेल. आपण बघतो की वाऱ्यांची दिशा आपण उत्तरेकडून वाऱ्यांची दिशा बदलताना एकवीस तारखेला बघतो. त्याच वेळेस बंगालच्या उपसागरात एक चक्राकार स्थिती निर्माण होण्याचा अंदाज आहे. बावीस तारखेपासून परतीचा प्रवास हा सुरू होईल असा आपला अंदाज आहे. त्यानंतर तो पुढे सातत्याने टप्प्याटप्प्याने परतीचा प्रवास करेल. महाराष्ट्रातून मात्र ऑक्टोबरमध्येच परतीचा प्रवास होईल असा आपला अंदाज आहे. ऑक्टोबरच्या जवळपास दहा ते बारा तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाळी वातावरण राहणार आहे. महाराष्ट्राच्या या मॉडेलच्या अंदाजामध्ये आता बदल झाला आहे. कोकण किनारपट्टीबरोबरच पुणे, सातारा, बीड, अहिल्यानगर, लातूर, सोलापूर, धाराशिव, सांगली, कोल्हापूर, गोवा, संपूर्ण कोकण, पुणे, सातारा या सर्व जिल्ह्यांमध्ये आपल्या अंदाजानुसार एकवीस तारखेपासून पुढे पावसाला सुरुवात होईल. की चौदा तारखेपासून जवळपास एकोणीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात विशेष पावसाची नोंद होणार नाही. या काळात काही ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन हलक्या पावसाची शक्यता राहील, परंतु ते अतिशय तुरळक प्रमाण असेल. एकोणीस तारखेपर्यंत पूर्णतः उघडीप राहील. वीस तारखेला वातावरण निर्मिती सुरू होईल आणि प्रत्यक्ष मोठ्या पावसांना महाराष्ट्रामध्ये बावीस तारखेला सुरुवात होईल आणि ते आपल्यासमोर आहे. त्यामुळे सर्वच मॉडेलनी दिलेला अंदाज सारखा आहे. सारांश स्वरूपात सांगतो, चौदा तारखेपासून एकोणीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात उघडीप राहील. अतिशय तुरळक स्थानिक वातावरण निर्माण झाल्यास पाऊस पडेल. वीसला पावसाचं वातावरण तयार व्हायला सुरुवात होईल. एकवीसला प्रत्यक्ष पावसाला सुरुवात होईल. बावीस तारखेपासून दक्षिणी भागातून महाराष्ट्राच्या म्हणजे गडचिरोली, चंद्रपूर, नांदेड, लातूर, परभणी, बीड, सोलापूर, धाराशिव, सांगली, कोल्हापूर, गोवा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, मुंबईपर्यंत, अहिल्यानगरच्या दक्षिणी भागापर्यंत हे पावसाळी वातावरण सुरू होईल. त्यामुळे अजून भरपूर पाऊस पडणार आहे. शेतकऱ्यांनी फार चिंता करायची नाही. ज्या विभागात पाऊस कमी झाला आहे त्यांची गरज भागणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.